स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या 30 वर्षीय युवकाला गेल्या काही महिन्यांपासून बेचैनी, एकाग्रतेचा अभाव, झोप न लागणे आणि नकारात्मक विचारांचा सामना करावा लागत होता. अभ्यासात लक्ष लागत नव्हतं आणि तो स्वतःला समाजापासून दूर ठेवू लागला होता. मानसिक आरोग्याविषयीच्या गैरसमजांमुळे तो मदत घेण्यास संकोच करत होता. पण सोशल मीडियावरून TeleMANAS या सेवेबद्दल माहिती मिळाल्यानंतर त्याने पहिल्यांदाच मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घेण्याचा निर्णय घेतला. पहिल्या कॉलमध्येच त्याचं स्वागत सहानुभूतीपूर्वक करण्यात आलं. गोपनीयतेची खात्री आणि समुपदेशकाचा समजूतदार दृष्टिकोन यामुळे त्याचा संकोच कमी झाला. हळूहळू तो स्वतःच्या भावना मोकळ्यापणाने व्यक्त करू लागला. TeleMANAS समुपदेशकांनी त्याला योग्य मार्गदर्शन दिलं. नियमित व्यायाम, झोपेचा संतुलित दिनक्रम आणि सकारात्मक विचारसरणी विकसित करण्याचे तंत्र शिकवले. हरवलेली प्रेरणा त्याला परत मिळाली. अभ्यासात लक्ष केंद्रित होऊ लागलं आणि आत्मविश्वास वाढला. आज तो मानसिक आरोग्याबद्दल अधिक जागरूक आहे आणि म्हणतो, टेलिमानसमुळे मला स्वतःला नव्याने ओळखता आलं. आता मी अधिक शांत, लक्ष केंद्रित आणि आत्मविश्वासाने समृद्ध आहे. TeleMANAS म्हणजे मानसिक आरोग्याचं सुलभ समाधान, प्रत्येकासाठी, प्रत्येक क्षणी.